संख्याचा वर्ग म्हणजे काय? संख्यांचा वर्ग असतो ते त्या संख्येची दुप्पट करणे म्हणजे संख्येचा वर्ग करणे, हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. जर आपल्याला कोणत्याही मोठ्यात मोठ्या संख्येची जर वर्ग काढायचा असेल तर 1 ते 10 पर्यंतचे वर्ग कंपल्सरी आपले पाठ पाहिजे. 1 ते 10 पर्यंतचे वर्ग मी पहिल्यांदा तुम्हाला काढून देते. 1चा वर्ग इथे साईडला काढूया, 2चा वर्ग, 3चा वर्ग, 4चा वर्ग, 5चा वर्ग, 6चा वर्ग, 7चा वर्ग, 8चा वर्ग, 9चा वर्ग आणि 10चा वर्ग. आता 1चा वर्ग किती येईल? 1चा वर्ग येतो 1च. 2चा वर्ग किती असतो? बे दोने 4, त्याची दुप्पट 2ची. 3 त्रिक 9, 3चा वर्ग आहे 9, 4चा वर्ग आहे 16, 5चा वर्ग 5 5 25, 25, 6चा वर्ग आहे 36, 6 6 36, 7चा वर्ग आहे 7 7 49, 8चा वर्ग आहे 8 8 64, 9चा वर्ग येईल 9 9 81, 10चा वर्ग आहे 10 10 100. अशा पद्धतीने पहिल्यांदा 1 ते 10 पर्यंतचे वर्ग आपले पाठ पाहिजे. आता दुसऱ्यांदा आपण कोणत्याही संख्येचा वर्ग कसा काढायचा पाहूया. एक संख्या घेऊया आपण, 83 ही संख्या मी घेते. इथे पहा, 83चा वर्ग काढताना काय करायचं आहे पहा, लक्षपूर्वक पहा. 83चा वर्ग इथे 83, 3चा वर्ग पहिल्यांदा करून घ्यायचा आहे. 3चा वर्ग किती असतो? 3 त्रिक 9. आता इथे लिहिताना काय करायचं आहे, 9च्या अलीकडच्या साईडला 0 लिहायचा आहे कंपल्सरी. जेव्हा कोणत्याही संख्येचा वर्ग एक अंकी असेल, 10च्या आतमध्ये संख्या असेल म्हणजेच एक अंकी संख्या असेल तेव्हा इथे 0 मात्र लिहायला विसरायचं नाही. पहा, त्यानंतर 3चा वर्ग 9 लिहिलेला आहे, त्याच्या बरोबर आपण 0 घेतलेला आहे. आता 8चा वर्ग किती येईल? 8चा वर्ग इथे लिहायचा आहे, 8 8 64, हा 64 इथे लिहून घ्यायचा. दुसऱ्या पारीला आपण काय करायचं आहे, इथे 0 मात्र लिहून घ्यायला विसरायचं नाही. हा 0 लिहून घेतल्यानंतर 8 3 आणि हा वर्ग जो 2 आहे ना त्या तिघांचा गुणाकार करायचा आहे. पहा, 8 गुणिले 3 गुणिले 2 बरोबर. आता पहा, या तिघांचा गुणाकार किती? 8 3 24, 24 दुने 48. 48 लिहिताना इथे आपण 8 लिहायचा आहे आणि इथे 4 लिहायचा आहे. आपल्याला माहितीच आहे आपण इकडून एकक स्थानापासून लिहायला सुरुवात करतो, म्हणून इथे या पद्धतीने असं लिहून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्याची दोघांची बेरीज करायची आहे. ह्या दोघांची बेरीज किती येईल पहा, 9 9, 8 8, 4 4 8 आणि हे 6 आहे असंच 6889 हे उत्तर आपले आलेलं, तेच आपला 83चा वर्ग असणार आहे. अशा पद्धतीने इथे आपल्याला हा वर्ग लगेच मिळालेला आहे, मिनिटामध्ये आपल्याला वर्ग मिळालेला आहे. पहा, अशा पद्धतीने हे आपले वर्ग कोणत्याही संख्येचा आपण कोणती पण संख्या घेतली तरी तुम्हाला अशा पद्धतीने वर्ग काढता येईल. पहा, दुसरी एक संख्या घेऊया, 47 ही संख्या घेऊया. 47चा वर्ग पहा, इथे 47चा वर्ग घेताना अशाच पद्धतीने आपल्याला करायचा आहे. 7 7 49, 7चा वर्ग पहिल्यांदा लिहून घ्यायचा आहे, 7 7 49. आता इथे पहा, इथे दोन अंकी संख्या मिळालेली आहे. 7चा वर्ग दोन अंकीमध्ये दोन अंकी संख्या आहे, म्हणून इथे शून्य लिहायची गरज नाही, एवढं लक्षात ठेवायचं आहे. आहे असा 49 आपल्याला इथे लिहून घ्यायचा आहे. परत 4चा वर्ग किती आहे, 4 चौक 16 आहे असं इथे लिहून घ्यायचं आहे. परत नेक्स्ट स्टेपला काय करायचं आहे, इथे शून्य लिहून घ्यायला मात्र विसरायचं नाही, कंपल्सरी इथे शून्य लिहून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्या तिघांची बेरीज करायची आहे, 4 गुणिले 7 गुणिले 2. पहा, 4 7 28, 28 दुने 56, हे 56 लिहिताना ह्या पद्धतीने असं लिहायचं आहे. परत ह्या दोघांची आपल्याला बेरीज करायची आहे. परत एकदा सांगते तुम्हाला, जर समजलं नसेल तर 47चा वर्ग करताना ह्या 7चा वर्ग आधी इथे लिहून घ्यायचा आहे. इथे आपल्याला एक अंकी संख्या आली असेल वर्गामध्ये तर इथे शून्य लिहून घ्यायचं आहे शेजारी, परंतु इथे जर दोन अंकी संख्या असेल तर आहे अशी दोन अंकी संख्या आपल्याला इथे मांडायची आहे. त्यानंतर ह्या 4चा वर्ग आपल्याला त्या शेजारी लिहायचा आहे. 4चा वर्ग आहे 4 चौक 16. तसेच ही 1649 हे पहिल्या पायरीला आपल्याला उत्तर आलेलं आहे. त्यानंतर दुसरी पायरी आहे, ह्या तिघांचा गुणाकार करायचा आहे. कशा पद्धतीने मी लिहून दाखवले, 4 गुणिले 7 गुणिले 2, म्हणजेच ह्या तिघांचा गुणाकार किती येईल, 4 7 28, 28 दुने 56. आता ही स्टेप लिहिताना इथे सुरुवातीला कंपल्सरी ह्या एकक स्थानी शून्य हा लिहायलाच पाहिजे. पहा, त्यानंतर हे 56 आलेलं आपण अशा पद्धतीने लिहून घ्यायचं आहे आणि ह्या दोन्ही पायऱ्यांची दोन्ही स्टेपची आपल्याला बेरीज करायची आहे. कशी ती पहा, 9 9 9 आणि 6 4 10, हातच्या आले 1, इथे 6 6 5 11 आणि इथे 6 5 11 आणि 1 12, 4 1 1 आणि 1 2, 2209. हे अशा पद्धतीने हे उत्तर आपल्याला मिळालं. हे उत्तर म्हणजेच 47चा वर्ग असणार आहे. 2209 हा 47चा वर्ग आहे. अशा पद्धतीने आपल्याला अजून दोन उदाहरण मी तुम्हाला देते. 73चा वर्ग करूया. 73चा वर्ग करताना त्याच पद्धतीने करायचा आहे. पहा, 3चा वर्ग पहिल्यांदा लिहून घ्यायचा आहे. 3चा वर्ग लिहिताना आपण काय करणार आहे, इथे 0 आणि इथे 9 लिहायचा आहे. का तर इथे एक अंकी संख्या हा 3चा वर्ग आहे म्हणून आपल्या शेजारी इथे 0 हा लिहायचा आहे. जर दोन अंकी संख्या वर्ग म्हणून आलेली असेल तर इथे लिहायची गरज नाही. आता त्याच पद्धतीने इथे 7चा वर्ग लिहायचा आहे. 7 7 49. आपले जर 1 ते 10 पर्यंत जर वर्ग पाठ असतील तर ही अडचण आपल्याला इथे येणार नाही, म्हणून हे पाढे इथे 1 ते 10 चे वर्ग पहिले पाठ पाहिजे. पहा, त्यानंतर ह्या तिघांचा गुणाकार करायचा आहे. 7 गुणिले 3 गुणिले 2 अशा पद्धतीने हे गुणाकार पहिले करून घ्यायचा आहे. कच्चे काम म्हणून आपण इथे रफ वर्क म्हणून इथे करून घ्यायचं आहे. शेजारी इथे ही स्टेप करताना इथे 0 मात्र लिहायला विसरायचं नाही. आता 7 त्रिक 21 आणि 21 दुणे 42, म्हणून हे 42 लिहिताना हे अशा पद्धतीने लिहायचं आहे. आणि ह्या दोन्ही स्टेपची, दोन्ही पायऱ्यांची आपल्याला बेरीज करून घ्यायची आहे. 9 9, 2 2, 9 4 13, हातच्या आले 1, 4 आणि 1 5. हे 5329 हे 73चा आपला वर्ग मिळालेला आहे. अजून एक उदाहरण आपण घेऊया. अजून एका संख्येचा वर्ग काढूया. कोणती मोठ्यात मोठी संख्या घेऊया, 88 संख्या किंवा 89 ही संख्या घेऊया आपण. 89 या संख्येचा वर्ग काढून पाहूया. 89चा वर्ग. आता पहा, इथे 9चा वर्ग काढून घ्यायचा आहे. 9 9 81, इथे मात्र 2 अंकी वर्ग आलेला आहे म्हणून आपल्याला इथे 0 लिहायची गरज नाही, 81 आहे असं लिहायचं आहे. 8चा वर्ग लिहायचा आहे. 8 8 64. पहा, हे 64 आणि 6481 असं लिहून घेतलेलं आहे. परत दुसऱ्या पायरीला काय करायचं आहे, तर 0 मात्र लिहायला विसरायचं नाही. एका स्थानी एकाच्या खाली बरोबर आपण 0 लिहून घेतलेला आहे. त्याच पद्धतीने ह्या तिघांची बेरीज करायची आहे. 8, 9 आणि हा वर्ग जो 2 आहे त्या तिघांचा गुणाकार करायचा आहे. 8 गुणिले 9 गुणिले 2, हा ह्या तिघांचा गुणाकार किती येईल, 8 9 72, 72 गुणिले 2, 72चा वर्ग 72 गुणिले 2 किती येईल पहा, बे दुने 4, बे साती 14, 144. आता 144 लिहिताना इकडून सुरुवात करायचं आहे लिहायला. हे पहा, अशा पद्धतीने लिहून घ्यायचं आहे पहिल्यांदा. आता ह्या दोघांची करायची आहे बेरीज. इथे एकाशी एक, इथे 8 आणि 4 12, हातच्या आले 1, 4 आणि 4 8 आणि 1 9, 6 आणि 1 7. हे 7921 हे कशाचा वर्ग आहे? 89चा वर्ग आपल्याला मिळालेला आहे. एवढ्या सोप्या पद्धतीने आपल्याला स्पर्धा परीक्षामध्ये सुद्धा अशा पद्धतीचे वर्ग आपल्याला लगेच विचारले जातात. वेळ नसतो, वेळ कमी असतो, त्यामुळे आपल्याला ही पद्धत लगेच उपयोगाला येते. पहा, हे अशा पद्धतीने हे कोणत्याही संख्येचे वर्ग हे झालं दोन अंकी संख्येचा वर्ग. आता त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला एकक स्थानी 0 असेल तर त्या संख्येचा वर्ग कसा काढायचा आहे ते पाहूया आपण. एकक स्थानी जर 0 असेल तर, एकक स्थानी 0 असेल तर, एकक स्थानी 0 असेल तर कसा वर्ग काढायचा हे एकदम सोपी पद्धत मी तुम्हाला सांगते. पहिल्यांदा 10चा वर्ग, 20चा वर्ग, 30चा वर्ग, 40चा वर्ग, 50चा वर्ग, 60चा वर्ग, 70चा वर्ग, 80चा वर्ग, 90चा वर्ग आणि 100चा वर्ग. आता पहा इथे काय करायचं आहे, 10चा वर्ग लक्षपूर्वक पहा. इथे 10चा वर्ग, इथे शून्याचा वर्ग डबल शून्य लिहून घ्यायचे आहे. आता एक लक्षात ठेवा, जर शून्य संख्येवरती किती शून्य आहेत हे पहिलं पाहायचं आहे. जेवढे शून्य असतील तेवढे आपल्याला ते शून्य दुप्पट करायचे आहे, डबल करायचे आहे. पहा इथे जसं मी लिहिलेलं आहे शून्याचा वर्ग डबल शून्य घेतलेला आहे, एकच शून्य आहे त्याचा दोन शून्य केलेले आहे. एकाचा वर्ग, आता ह्या संख्येचा वर्ग करायचा आहे, एकाचा वर्ग आहे एकच, म्हणून 10चा वर्ग आलेला आहे 100. तशाच पद्धतीने इथे पण करायचा आहे, इथे 20चा वर्ग करायचा आहे, म्हणून आहे असं इथे आपल्याला दोन शून्य दुप्पट शून्य, शून्याचे दुप्पट, एका शून्याचे दोन शून्य होणार, दोनाचे तीन, तीनाचे चार, असे शून्य डबल डबल होत जाणार, वाढत वाढत जाणार. कोणत्याही संख्येचा शून्य जर असेल त्याला एखाद्या संख्येवरती जर शून्य आलेला असेल तर अशाच पद्धतीने आपल्याला कितीही मोठी संख्या असू द्या, ज्याचा शून्य हा एकक स्थानी असेल तर आपण ह्या अशा पद्धतीने डबल करून घ्यायचा आहे. त्याच पद्धतीने दोनाचा वर्ग 4, म्हणून 20चा वर्ग किती झाला 400. त्याच पद्धतीने इथे ह्या 30चा वर्ग करून घ्यायचा आहे, 0 0 हा डबल शून्य करून घेतला, 3 त्रिक 9, 900. त्याच पद्धतीने 4चा वर्ग करायचा आहे, हे 2 शून्य लिहून घ्यायचे आहे, 4 चौक 16. हे पहा एवढं सोपं आहे. आणि इथे आपण पहा 50चा वर्ग किती येईल? हे 2 शून्य, 50 वरती 1 शून्य असतो म्हणून आपण त्याचे 2 शून्य वर्ग करताना करून घ्यायचे आहे. 5 5 25. तसेच 60चा वर्ग येणार आहे असे शून्य लिहून घ्यायचे, साही साही 36. इकडे लक्ष देऊन पहा, हे पहा आपण वर्ग आहे असे लिहून घेतलेले आहेत, एवढंच की आपण एका शून्याचे 2 शून्य केलेले आहेत वर्ग करताना. 60चा वर्ग किती, 70चा वर्ग किती लिहायचा आहे? हे डबल शून्य आहे असे लिहायचे आहे आणि साती साती 49. तसेच 80चा वर्ग किती लिहायचा आहे? हे 2 शून्य लिहून घ्यायचे पहिले, आठी आठी 64. पहा 9चा वर्ग लिहिताना शून्य हे डबल करून घ्यायचे आहे. नव्वी नव्वी 81, 8100 हा 90चा वर्ग झाला. त्यानंतर 100चा वर्ग करताना पहा लक्ष द्या, इथे एकावरती किती शून्य आहेत? 2 शून्य आहेत एकावरती, म्हणून आपल्याला ह्या दोनाचे 4 करायचे आहेत, डबल करायचे आहेत, दुप्पट करायचे आहेत, म्हणून हे 4 शून्य पहिले आपण काढून घ्यायला विसरायचं नाही आणि एकचा वर्ग आहे तसा लिहायचा आहे 1. हे 100चा वर्ग झाला 10,000. अशा पद्धतीने एकक स्थानी जर शून्य असेल तर एवढ्या सोप्या पद्धतीने आपल्याला वर्ग काढता येतील, कोणत्याही संख्येचे, कोणतीही मोठ्यात मोठी संख्या असेल तरी सुद्धा. एकक स्थानी शून्य असेल तर त्या संख्यांचा वर्ग कसा काढायचा पाहिलेला आहे. आता एकक स्थानी 5 असेल तेव्हा त्या संख्येचा वर्ग कसा काढायचा बरं आपण पाहूयात. कोणतीही 5 एकक स्थानी 5 असणारी संख्या घ्यायची आहे. सुरुवातीला 5च घेऊया. 5चा वर्ग काय आहे? 25 आहे. नंतर काय घेऊया? 15 घेऊया, ज्याची एकक स्थानी काय आहे? 5 आहे. 15चा वर्ग किती येईल पहा, कशा पद्धतीने करायचं आहे तेही लक्षपूर्वक पहा. इथे आता 5चा ह्या एकक स्थानचा जो 5 आहे त्याचा वर्ग पहिल्यांदा लिहून घ्यायचा आहे. 5 5 25 आहे असे इथे लिहून घ्यायचं आहे. आता इथं मात्र लक्ष द्या, इथे लक्षपूर्वक पहा, इथे 1 आहे दशक स्थानी, म्हणून एकच्या पुढे येणारा अंक आपण जर 1 2 3 4 असं म्हणत जातो, तिथे एकच्या पुढे कोणता अंक येतो तर 2 येतो, म्हणून 1 आणि 2 ह्या दोघांचा गुणाकार करायचा आहे. कशा पद्धतीने पहा, 1 गुणिले 2 म्हणजे ह्या कोणताही अंक असेल त्याच्या पुढचा अंक येणारा त्या दोघांचा गुणाकार, तो येणारा गुणाकार आपल्याला इथे मांडायचा आहे. 1 गुणिले 2 किती येईल? 2च येईल, बे एके बे, म्हणून 15चा वर्ग किती झालेला आहे? 225. एवढ्या सोप्या पद्धतीने आपल्याला एकक स्थानी 5 असेल तर वर्ग काढता येणार आहे. त्यानंतर आपण दुसरं घेऊया, 25चा वर्ग कसा काढायचा पाहूया. 25चा वर्ग काढताना सुद्धा अशा पद्धतीने काढायचा आहे. 5 5 25, पहिल्यांदा 5चा वर्ग लिहायचा आहे. आता 2, 2 हा दशकस्थानी आहे म्हणून त्याच्या पुढे येणारा अंक कोणता आहे? 3, म्हणून 2 गुणिले 3 करून घ्यायचा आहे. 2 गुणिले 3 हे फक्त रफ वर्क आहे, तुम्हाला मी समजण्यासाठी फक्त लिहित आहे. पहा 2 गुणिले 3, 3 दुने 6, 625 हा 25चा वर्ग आलेला आहे. एवढ्या पटकन आपल्याला वर्ग काढता येतील. पहा 3, 35चा वर्ग काढूया. 35चा वर्ग काढताना इथे आहे असं 5 5 25, तसेच इथे 3चा वर्ग 3, 3च्या पुढे येणारा अंक कोणता आहे? 4 आहे, म्हणजे 4 गुणिले 3 करून घ्यायचा आहे. 3 चोक किंवा 4 त्रिक 12, 3 चोक 12 कसंही म्हटलं तरी उत्तर तेच येतं. 12 म्हणजे 1225, 1225 हा 35चा वर्ग आलेला आहे. आता एवढं इथपर्यंत तुम्हाला समजलं असेल. आता आपण पुढची स्टेप काय घेणार आहोत? 3 अंकी संख्येचा वर्ग काढणार आहोत, तीही एकक स्थानी 5 असणारी. आता पहा 115, 115 अशाच पद्धतीने आपल्याला वर्ग काढून घ्यायचे आहेत. 115चा वर्ग काढताना आपल्याला काय करायचं आहे, इथे सुरुवातीला हीच पद्धत वापरायची आहे. 5चा वर्ग 25, 5 5 25 लिहून घेतला. आता इथे 11 हा राहिलेला 11 आहे, तो त्याच्या पुढे कोणता अंक येतो? 12 येतो, म्हणून 11 गुणिले 12 करून घ्यायचा आहे. आता पहा 11 गुणिले 12 करताना काय करायचं आहे, 12 एके 12, हातच्याला 1, 12 एके 12 आणि 1 13. पहा हा वर्ग किती झाला 115चा, 13,225. हा अशा पद्धतीने इथे आपल्याला लगेचच वर्ग मिळालेला आहे. 115चा वर्ग आपल्याला मिळालेला आहे. आता आपण 125चा वर्ग घेऊया. 125चा वर्ग करताना एकदम पटापट आपण काढायचा आहे. 5चा वर्ग लिहायचा आहे, 5 5 25. तसेच 12च्या पुढे कोणता अंक येतो? 13 येतो, म्हणून 12 गुणिले 13. पहा 12 गुणिले 13 करताना 13 दुने 26, इथे 6 लिहायचं, हातच्याला 2, 13 एके 13 आणि 2 15, म्हणजे 15,625 हा 125चा वर्ग आपल्याला एवढा पटापट निघाला. पहा हा वर्ग आपल्याला सहजच मिळालेला आहे. अशा पद्धतीने अजून एक मी तुम्हाला अशाच पद्धतीचं उदाहरण देते. 145चा वर्ग करूया आपण. पहा 145चा वर्ग करताना पाचा पाचा 25, 5चा वर्ग लिहून घ्यायचा आहे आणि 14च्या पुढचा अंक कोणता आहे? 15 आहे. 14 गुणिले 15 करून घ्यायचा आहे.
14 गुणिले 15 करून घेऊया. 15 चौक 60, हातचे आले 6, 15 एके 15 आणि 6 19. हे एवढ्या सहज. फक्त हे करताना काय करायचं आहे, आपले पाढे किमान किमान 20 पर्यंत तरी पाढे आपले पाठ असणं गरजेचं आहे. पहा, 19,025 हा 145चा वर्ग आपल्याला मिळालेला आहे. आता आपण 135चा सुद्धा वर्ग काढूया. 135चा वर्ग पहा, तशाच पद्धतीने 5चा वर्ग लिहायचा आहे. 5 5 25. 13चा वर्ग काय करताना 13चा पुढचा अंक लिहायचा आहे. 13 गुणिले 14, 13चा पुढचा अंक असतो 14, म्हणून आपण इथे लिहून घेतलेला आहे. आता 14 एक 14चा 13 गुणिले 14 करायचा आहे. कशा पद्धतीने करायचा आहे? 14 त्रिक 14 म्हणजे 14 त्रिक 42, इथे 2 हातचे आले 4. त्याच पद्धतीने 14 एके 14, 14 आणि 4 18, म्हणजे 18,225 हा 135चा वर्ग आपल्याला 125चा वर्ग आपल्याला मिळालेला आहे. आता आपण अजून एक उदाहरण घेऊया. 145चा वर्ग काढून पाहूया. पहा, याच पद्धतीने करायचा आहे. 5 5 25 वर्ग लिहून घ्यायचा आहे 5चा. त्याच्यानंतर 14च्या पुढे कोणता अंक येतो? 15 येतो. 14 गुणिले 15 करून घ्यायचा आहे. ह्या संख्येचा इथे असणाऱ्या संख्येच्या पुढची संख्या आपल्याला गुणाकार करून घ्यायची आहे. पहा, इथे काय करायचं आहे, 15 चौक 60, 0 लिहायचं आहे, हातचे आले 6, 15 एके 15 आणि 6 21, म्हणजे 21,025 हा 145चा वर्ग आपल्याला मिळालेला आहे. आता आपण 135चा सुद्धा वर्ग काढून पाहूया. 135चा वर्ग काढताना 5चा वर्ग लिहायचा आहे. 5चा वर्ग लिहिताना 5 5 25, 13च्या पुढचा अंक आणि 13 यांचा दोघांचा गुणाकार करायचा आहे. 13 गुणिले 14. पहा, 13 गुणिले 14 काय करायचं आहे, 14 त्रिक 42, इथे 4 इथे 2 लिहिला, हातचे आले 4. त्याच पद्धतीने पुढे 14 एके 14, 14 आणि हे 4 18, म्हणजे 18,225 हा 135चा वर्ग आपल्याला मिळालेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला 5 ज्या ज्या मोठ्यात मोठ्या संख्येमध्ये 5 येईल एकक स्थानी तो आपल्याला वर्ग ह्या पद्धतीने असा काढून घ्यायचा आहे.